lagnanatar hoielach prem मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला हा जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर आता रम्या आणि त्याचसोबत वसू आत्याला वाटत असतं की काव्याचं वागणं अजूनही इतके दिवस झाले लग्नाला तरीसुद्धा सुधारलेलं नाही आहे. नक्कीच काव्याचं काहीतरी आहे ज्यामुळे काव्या सारखा आपला मोबाईल घेऊन असते आणि त्याचमुळे काव्याची घरातसुद्धा चिडचिड होत असते. तिचं पार्थसोबत मन रमत नसतं असं या दोघींनाही वाटत असतं. पण आता वसू आत्या म्हणत असते की काही झालं तरीसुद्धा काव्याचा फोन एकदा कधीतरी आपल्या हाती लागला पाहिजे, म्हणजे कसं आपल्याला काव्याच्या मोबाईलमध्ये नेमकं काय काय आहे, कोणासोबत तिचं काही अफेअर चालू आहे का याबद्दल आपल्याला समजेल. तर त्यावर रम्या म्हणत असते की ते सहज शक्य नाही आहे, कारण मागच्या वेळेलासुद्धा प्रयत्न केला होता पण त्यावेळेला नंदिनीने मला एक्सपोज केलं होतं, त्यामुळे मला आता पुन्हा या सगळ्याची भीती वाटते. रम्या असं सगळं काही वसूला आत्याला म्हणत असते. त्याच वेळेला वसू आत्या म्हणत असते की आपण पुन्हा एकदा प्रयत्न करून बघूया, जर आपल्या हाती यश मिळालं तर नक्कीच आपल्याला खूप बरं होईल, म्हणजेच तुला पार्थकडे जाण्याचा मार्ग मोकळा होईल. काव्याचा जर बाहेर अफेअर असेल तर आपण ते सगळ्यांसमोर आणू, काव्या आणि पार्थचा डिवोर्स घडवू, म्हणजे कसं तुला लवकरात लवकर पार्थच्या जवळ जाता येईल असं वसू आत्या रम्याला सांगत असते. तर दुसरीकडे पार्थ आता काव्याला घ्यायला गेलेला असतो. खरं तर काव्या आधीच कॅब घेऊन निघालेली असते, तिने कॅब केलेली असते आणि ती आता जायला निघालेलीच असते. तेवढ्यातच काव्याला पार्थ भेटतो. तर पार्थ काव्याला म्हणत असतो की मी आलेलो असताना तुम्ही कॅबने कशाला जाताय, चला माझ्यासोबत. आणि असं बोलून तो आता काव्याला आपल्या गाडीतून घेऊन चाललेला असतो. त्याच वेळेला काव्याचा चुकून मोबाईल त्या कॅबमध्येच राहतो. तर काव्या आणि पार्थ आता दोघंही जण चाललेले असतात. तर आता पार्थ काव्याला एका मंदिरात आधी घेऊन जातो. त्यानंतर दोघंही जण तिथे दर्शन घेतात. तर काव्याची एक्झामसुद्धा त्या जवळ आलेली असते. त्याच वेळेला आता काव्याला भूकसुद्धा लागलेली असते. त्यामुळे काव्या विचार करते की काही झालं तरीसुद्धा आता आपण ह्याच्यासोबत आहोत, घरी जायला थोडा वेळ होतोय, तर नक्कीच भूक लागली असेल तर आपण ह्याच्याकडे काहीतरी खायला मागितलं तर नक्की आपल्याला हा देईल. त्याच वेळेला इथे मात्र काव्या आणि पार्थ हे दोघंही जण भेटलेले असतात. तर पार्थ बरोबर काव्याला खरं तर जायचं नसतं, परंतु पार्थने काव्यावर आता जबरदस्ती केलेली असते, म्हणजेच नवऱ्याचा हक्क दाखवलेला असतो. त्यामुळे आता काव्याचा सुद्धा नाईलाज होतो, त्यामुळे काव्याला पार्थसोबत जावं लागतं. त्याच वेळेला आता काव्याला भूक लागलेली असते. तर काव्या म्हणत असते की आपण एखाद्या हॉटेलला जाऊया का. त्यावर काव्याकडे पार्थ पाहतच राहतो, कारण काव्याने स्वतःहून हॉटेलमध्ये जाऊया का असा विषय काढल्यानंतर पार्थच्या मनात आता एकदमच लाडू फुटू लागतात. तो म्हणत असतो की खरंच तुम्हाला हॉटेलमध्ये जायचं आहे का? पार्थ म्हणला. काव्याने होकार दिल्यानंतर पार्थ देखील खूप जास्त खुश झालेला असतो. तर इकडे नंदिनी आता जीवाच्या कपड्यांना इस्त्री करत असते. जेव्हा ती नंदिनी शर्टला इस्त्री करत असते तेव्हा तिला त्या शर्टला इस्त्री करत असताना जीवाची आठवण येत असते आणि जीवावरचं प्रेम तिचं आता एकदमच उठून आलेलं असतं.
त्यामुळेच आता ती शर्ट करत असलेल्या जीवाच्या शर्टला स्वतःच्या अंगावर घालते आणि त्यानंतर आता तिला असं वाटत असतं की ते शर्ट घातल्यानंतर आपल्यासोबत जीवाच आहे काय, जीवा आपल्या जवळ आहे असा फील तिला येत असतो. त्याच वेळेला ती आता तो शर्ट घालून म्हणत असते की जीवा I love you. तेव्हा रूममध्ये तेवढ्यातच जीवा येतो. जीवा नंदिनीकडे पाहत राहतो. तर त्यानंतर नंदिनीला म्हणत असतो की काय चाललं आहे तुमचं नेमकं? त्यावर नंदिनी म्हणते काही नाही, जस्ट कपड्यांना इस्त्री करत होती. मग जीवा म्हणतो तुम्ही माझा शर्ट का घातलेला आहे? तर नंदिनी सांगत असते काय नाही, सहज म्हणून बघत होते की कसं दिसतं शर्ट माझ्या अंगावर. आणि त्यानंतर आता नंदिनी ते शर्ट काढून ठेवत असते. जीवा आता तिच्याकडे बघत असतो. तर इकडे मात्र आता ज्या गाडीने काव्या गेलेली असते त्या गाडीचा जो ड्रायव्हर असतो तो आता घरी आलेला असतो आणि तो म्हणत असतो की इथेच काव्या मॅडम राहतात का? रम्या दारावर आलेली असते. रम्या म्हणत असते काही काम होतं का? काव्या आता घरात नाही आहे, पण आता काव्या मॅडमचा मोबाईल जो होता तो गाडीमध्ये राहिला. मी कॅब ड्रायव्हर आहे आणि त्यांचा मोबाईल सापडला म्हणून मी तुम्हाला द्यायला आलेलो आहे. आता इथे तर ह्यांना सोन्याहून पिवळ्या झालेलं असतं, कारण आता त्यांच्या हाती तो मोबाईल लागलेला असतो. त्यांना आता लवकरात लवकर तो मोबाईल हवा असतो आणि रम्याच्या हातात मोबाईल लागल्यामुळे रम्या आता खूप जास्त खुश असते. रम्या विचार करते, आपण सकाळपासून ज्या गोष्टीची वाट बघत होतो तो आता आपल्या हाती लागलेला आहे, तो म्हणजे काव्याचा मोबाईल. त्यामुळे रम्या खूप जास्त खुश होते. रम्या आता ठरवते की झालं तरी काव्याचा मोबाईल चेक करायचा, तिच्या गॅलरीतले फोटोज अँड ऑल सगळं काही. पण आता काव्याच्या मोबाईलचा पासवर्डसुद्धा आता बदललेला असतो. त्यामुळे आता मोठा प्रश्न असतो की मोबाईलचा पासवर्ड कसा ओपन करायचा. त्याच वेळेला आता नंदिनीने घरात ज्या काकू असतात कामाला, त्यांना कामाला लावलेलं असतं आणि त्यांना सांगितलेलं असतं की तुम्ही लक्ष ठेवा. तोपर्यंत ती आता वसुआत्याला म्हणत असते की काही झालं तरीसुद्धा मला आता या मोबाईलचा पासवर्ड ओपन करावाच लागेल आणि यातले सगळे फोटोज आपल्याकडे सेव्ह करून घ्यावे लागतील, कारण आपल्याला आता खूप जास्त घाई आहे. जर काव्या घरी आली तर मग संपलाच विषय. त्यामुळे आता काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर तिचा फोन ओपन करायला हवा. त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं आपण लॅपटॉपमध्ये या फोनमधले सगळा डाटा सेव्ह करून ठेवला तर आता वसुआत्या तिला सांगत असते की तू तसंच कर, कारण आता जर आपण मोबाईल चेक करत असलो तर उशीर होईल. म्हणूनच ती आता सगळा डाटा मोबाईलमधला लॅपटॉपमध्ये घ्यायचं ठरवते. इकडे काव्या आणि पार्थ दोघंही जण आता हॉटेलमध्ये गेलेले असतात. पार्थ काव्याला म्हणत असतो की तुम्हाला काय हवंय ते तुम्ही ऑर्डर करा. काव्या म्हणत असते की ठीक आहे. काव्या आणि पार्थ हॉटेलमध्ये बसलेलेच असतात. पार्थ आता काव्याला त्याला खुर्चीवर बसवण्यासाठी मदत करतो. त्यानंतर आता काव्या एक एक डिश ऑर्डर करते. तिला जे काही आवडत असतं त्याच्या 3-4 डिश ती ऑर्डर करते. त्यानंतर ती पार्थलासुद्धा विचारते की तुम्हाला काय हवं आहे, तुम्हीसुद्धा वेटरला सांगा. तर पार्थ म्हणत असतो की मला काही नको, मला फक्त मोसंबी ज्यूस हवा आहे.
त्यावर काव्या म्हणत असते, काय फक्त मोसंबी ज्यूस घ्या ना काहीतरी. परंतु काव्याला पार्थ म्हणत असतो की नाही, मला जास्त भूक नाही आहे, मोसंबी ज्यूसने होऊन जाईल. पण काव्या म्हणत असते की मला खूप जास्त भूक लागली आहे, त्यामुळेच मला व्हेज कोल्हापुरी, त्यासोबत पनीरची भाजी आणि मला रोटीसुद्धा खायची आहे, असं ती ऑर्डर देऊन सांगू लागते. त्यावर पार्थला काव्याकडे पाहून हसू येतं, कारण काव्याने 3-4 डिशेस ऑर्डर केलेल्या असतात. तर आता काव्या पार्थला म्हणत असते की काय झालं आहे? पार्थ म्हणतो काही नाही. आता त्या दोघांच्याही पुढ्यात जेवण येतो. तेव्हाच आता तेवढ्यात तो ड्रायव्हर येतो त्या कारमधून काव्या गेलेली होती आणि त्याच्या गाडीमध्ये मोबाईल राहिलेला असतो. तो काव्याला म्हणतो की मॅडम, मी तुमचा मोबाईल जो आहे तो तुमच्या घरी दिलेला आहे. हे जेव्हा आता काव्याला कळतं तेव्हा काव्याला धक्का बसतो. काव्या विचार करते, माझा मोबाईल घरी दिलाय, पण आता किती मोठी पंचायत होईल जर मोबाईल घरी कोणी पाहिला तर, कारण त्याच्यामध्ये जीवा आणि तिचे फोटोज आणि त्यासोबत काही विविध पुरावेसुद्धा आहेत. जर ते सगळे काही पकडले तर प्रॉब्लेम होईल, असं देखील आता काव्याला वाटत असतं. ती पार्थला म्हणत असते की चला आपल्याला जायला हवं. पार्थ म्हणत असतो की तुम्ही आता एवढ्या डिश ऑर्डर केल्या, तुम्हाला भूकसुद्धा लागली होती, तुम्ही म्हटलं होतं. काव्या म्हणत असते की हो, मला भूक लागली होती, पण आता मी थोडं खाल्ले, तुम्ही बाकी सगळे पार्सल घ्या, आपण जाऊया लवकर घरी. आता माझ्या मोबाईलमध्ये कोणी काही करायला नको म्हणजे मिळवलं, असं देखील काव्या पार्थला म्हणत असते. आता पार्थ आणि काव्या दोघंही जणी गाडीने जायला निघालेले असतात. पार्थने जेवढं काही जेवण घेतलेलं असतं ते सगळं पार्सल घेतलेलं असतं, कारण काव्याने खूप काही ऑर्डर केलेलं असतं. आता काव्या आणि पार्थ गाडी चालत असताना खूप जास्त ट्रॅफिकसुद्धा लागतं, त्यामुळे आता ट्रॅफिक जास्त लागल्यामुळे काव्याची खूप जास्त चिडचिड होत असते. काव्या विचार करत असते, हे ट्रॅफिकसुद्धा आताच लागायचं होतं का? एकतर आपल्याला लवकर घरी पोहोचायचं आहे, माझा मोबाईल बाकी कोणाच्या हाती लागायला नको, असं आता काव्याला वाटत असतं. कारण काव्याचे ते फोटोज वगैरे सगळे काही कोणी बघितले तर. तेवढ्यातच पार्थ आता घरी फोन करतो आणि विचारतो की काव्याचा फोन कोणी येऊन देऊन गेला आहे का? तर पिऊ फोन उचलते आणि पिऊ म्हणते की हो, एक काका आले होते, त्यांनी फोन दिला आहे, पण काव्याचा फोन हा रम्याताईने घेतला आहे. हे आता पार्थला कळलेलं असतं. त्यामुळे पार्थला आधीच शंका येत असते की नक्कीच रम्या काही ना काही करेल. तर इकडे मात्र रम्या आता पूर्ण जो डाटा आहे काव्याच्या मोबाईलमधला तो एका लॅपटॉपमध्ये सेव्ह करते. लॅपटॉपमध्ये सगळा डाटा सेव्ह केल्यानंतर तिला खूप जास्त आनंद होतो. तेवढ्यातच तिच्या आता लक्षात येतं की आता काव्या यायची वेळ झालेली आहे आणि त्याचसोबत ज्या बाईला तिने कामाला लावलेलं असतं काकूसुद्धा आता बघत असतात की काव्य येते की नाही. तोपर्यंत सगळे फोटोज कॉपी करून आपल्या लॅपटॉपमध्ये घेत असते आणि त्यानंतर आता सगळा डाटा तर सेव्ह झालेलाच असतो, त्यामुळे आता ती खूप जास्त खुश होते. तेवढ्यातच तिथे आता काव्य आलेली असते आणि काव्या बोलते की माझा फोन कुठे आहे? रम्या लगेच तिला तिचा फोन काढून देते आणि म्हणत असते की हाच तुझा फोन आहे ना, घे. आणि हा फोन त्या ड्रायव्हर काकाने आणून दिला. त्यावर काव्या तो फोन घेते आणि तातडीने तिकडनं जायला निघते.
त्याच वेळेला आता काव्याला बरं वाटतं की नशीब माझा मोबाईल कोणी चेक केलेला नाही आहे. पण आता रम्याकडे सगळा डाटा आलेला असतो, त्यामुळे रम्या खूप जास्त खुश असते. काव्याला आता तिच्या हातात मोबाईल मिळालेला असतो तेव्हा कुठे जाऊन तिचा जीव भांड्यात पडतो आणि त्याच वेळेला ती लक्षात घेते की काही झालं तरीसुद्धा आपला फोन आत्ता लागलाय कोणाच्या हाती, पुन्हा कधी कोणाच्या हाती लागायला नको. आणि ती विचार करते की बरं झालं मोबाईलला पासवर्ड होता, जेणेकरून कोणीही तो मोबाईल ऑन करून बघू शकत नव्हतं. तर आता पार्थला संशय आलेला असतो आणि म्हणूनच पार्थ आता रम्याच्या रूममध्ये जातो. ज्यावेळेला पार्थ रम्याच्या रूममध्ये जातो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की रम्या ऑलरेडी लॅपटॉपमध्ये सगळे काही डिटेल्स म्हणजेच काव्याच्या मोबाईलमधला जो काही डाटा घेतलेला होता तो सगळा चेक करत असते. त्याच्यामध्ये सगळ्या फाईल्स असतात, फोटोज असतात, ते सगळं काही रम्या बघत असते. तेवढ्यातच पार्थ तिथे जातो. पार्थच्या लक्षात आलेलं असतं की रम्याने काय गोंधळ घालून ठेवलेला आहे. त्यामुळे आता खूप जास्त राग जो आहे तो पार्थला आलेला असतो. म्हणूनच पार्थ तो लॅपटॉप घेतो आणि त्यामधले सगळे काही फाईल्स जे असतात, जे कॉपी करून घेतलेले असतात काव्याच्या फोनमधले, ते सगळे फाईल्स आता तो डिलीट करतो आणि रम्याला खूप जास्त ओरडतो आणि म्हणतो की तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती, लोकांच्या फोनमधनं चोरून बघण्यासारखं काय आहे आणि ती माझी बायको आहे, माझ्या बायकोच्या मोबाईलमधला हा सगळा डाटा चोरताना जरा देखील लाज वाटली नाही का, असं देखील पार्थ रम्याला बोलतो. त्यामुळे आता रम्याचा हा प्लॅनसुद्धा फ्लॉप झालेला आहे. रम्याला असं वाटत होतं की या निमित्ताने तर काव्याला सगळ्यांसमोर आता आणता येईल आणि तिचं सत्य जे काही आहे, तिचं बाहेर अफेअर ते सुद्धा सगळ्यांना सांगता येईल असंच रम्याला वाटत असतं. परंतु आता सगळेच फोटोज डिलीट झाल्यामुळे रम्याच्या हाती काहीच राहिलेलं नसतं. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा, बाय.